घाटात बायकोचा खून करून पती फौजदार चावडी पोलीस ठाण्यात हजर कोल्हापूर परिसरातील ज्योतिबा मंदिराकडे जाणाऱ्या घाटमार्गात निर्जन स्थळी चाकून वार करून चारित्र्याच्या संशयावरून पत्नीला ठार केले त्यानंतर आरोपी पतीनं आज सोलापुरातील फौजदार चावडी पोलीस स्टेशन घाटात खुणाची हकीकत सांगितली दरम्यान पोलिसांनी आरोपी पतीला कोल्हापूर पोलिसांच्या स्वाधीन केले सचिन चंद्रशेखर राजपूत वयवर्ष चौतीस राहणार कालबिलागी तालुका जमखंडी यानं चारित्र्याचा संशयावरून पत्नी शुभांगीचा वयवर्ष अठ्ठावीस राहणार कालबिलागी तालुका जमखंडी बागलकोट खून केल्याचं सांगितले आरोपी सचिन हा बागलकोट जिल्ह्यातील असून तो अहमदाबाद इथं भारतीय सैन्य दलात आठ वर्ष होता त्यानं एका महिलेसोबत अश्लील वर्तन केल्याच्या कारणावरून त्याला सैन्य दलातून बडतर्प केले होते तो मोटरसायकलवरून वरून सोलापुरातील फौजदार चावडी पोलीस ठाण्यात आला मी कोल्हापूर इथून आलो असून मी माझ्या पत्नीवर चाकून वार करून तिला घरात बंद करून आलो असल्याचं सांगितलंय फौजदार चावडी पोलिसांनी लागलीच कोल्हापूर पोलिसांशी संपर्क साधून विचारणा केली शुभांगी आणि सचिन दोघे जण गप्पा मारत बसले होते यावेळी शुभांगी बेसावत असताना सचिननं शुभांगीचा चेहरा गळा पोटावर चाकूनं वार केल्याचं चा प्रथम दर्शनी निदर्शनास आले यामध्ये संबंधित पत्नीचा मृत्यू झाल्याचं आढळून आलंय काल दिनांक सहा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साधारण सातच्या आसपास पोलिस स्टेशनला ठाण्याबा कक्षात एक इसम मोटरसायकल वरून कोल्हापूरन आला होता आणि त्यांनी असं सांगितलं की त्याने शिरोलिया मडीसे येथे तो राहत असून त्या ते ठिकाणी त्याने ते त्याच्या पत्नीवरती चाकूने वार केले आहेत आणि त्या ठिकाणून पळून येऊन तो आता आमच्या पोलीस स्टेशन हजर झाले आहे नमूद इसमाकडे के चौकशी केल्यास त्याचं नाव सचिन चंद्रशेखर राजपूत वय तेहतीस वर्ष आर्मीमधनं तो डिसमिस झाला होता आणि चौकशी आणि ते असं लक्षात आलं की त्यांनी त्या ठिकाणी त्याच्या घरामध्ये पत्नीला वार केला असं सांगत होता म्हणून तात्काळ शिरोली या मडिशी पोलीस स्टेशन कोल्हापूर ग्रामीण यांना संपर्क करून तेथील ते ते पथक नमोद विस्माच्या घरी पाठवले घरी कुलूप होतं ते कुलूप तोडून पाणी के केले असं अशी कोणती घटना त्या ठिकाणी दर्शन झाली नाही त्यानंतर पुन्हा आमच्या पोलीस स्टेशनचे महिला पोलीस उपनिरीक्षक राधा जेव घाले व मी स्वतः नमोद आरोपीला एंट्रावट केला असता त्यान्ट्रोगेशनमध्ये त्यानंतर असं सांगितलं की तो कोल्हापूरकडे पत्नीला ज्योतिबा ज्योतिबादर्शने घेऊन जातो असं सांगून घेऊन गेला रस्त्यात त्यांचा ते वाद झाला आणि त्यानंतर तिथं जो एक घाट लागतो त्या घाटामध्ये निर्जनस्थळी नेऊन तिच्यावरती चाकूने वार करून ती बेसूदेवत असताना तिथेच सोडून तो पळून या ठिकाणी आला आणि सतत प्रवास करत या ठिकाणी जे पोल्युशन दिसेल त्या पोल्युशनमध्ये तो आला त्या पद्धतीने ह्या पोल्युशन आला होता तात्काळ सदर आरोपीकडनं त्या स्पॉटची आम्ही जी पी एसद्वारे माहिती घेतली जी पी तो मॅप संबंधित पोलीस स्टेशनचे ए पी आय गायकवाड यांना पाठवला हो त्यांनी तात्काळ त्यांचं पथक घेऊन जी एसचं जे लोकेशन आम्ही त्यांना पुरवलं होतं आरोपीच्या मार्फतीने त्या लोकेशनवर जाऊन पाणी केले असता त्या ठिकाणी एक ह्याची पत्नी शुभांगी हिचा मृतदेह आढळून आला सदर मृतदेह त्यांनी ताब्यात घेतला नंतर हा आरोपी आम्ही निगराणीमध्ये जवळजवळ संध्याकाळी सात वाजे म्हणून ठेवला दरम्यान त्यांचं पोलीस पथक सात वाजता आपल्या पोलीस स्टेशनला आलं आणि नमूद आरोपी ह्या पोलीस शिरोली एमआडसी पोलीस ताब्यात दिले आहे या आरोपीवरती इंटरव्ह्यू अशी मी असं समजते की तो आर्मीमधून भगवड झालेला आहे म्हणजे आर्मी मधून पळून आलेला आहे आणि कलबुर्गी जिल्ह्यामध्ये एका गावी त्याच्याविरुद्ध एक गुन्हा दाखल आहे तीनशे आता ज्या अशी माहिती प्राप्त झाली आहे त्याबाबत आम्ही त्यांना कळवलेला आहे हो आरोपी स्वतःहून पोलीस स्टेशनला आला परंतु आधी तो माहिती संदिग्ध दे माहिती देत होता घटना घडलेली हे त्याला माहिती होतं परंतु माहिती देताना तो आम्हाला देखील दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत होता पण आपण नंतर मध्ये हे सगळं माहिती त्याच्याकडून उघड केली आणि मग ती बॉडी आपण शोधण्यासाठी त्या पोलीस पथकाला इथून मदत केलेली okay. थँक्यू महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा